स्वर्गीय माँ साहेब मीनाताई ठाकरे फुलबाजार व्यापारी मंडळ दादर अंतर्गत शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्थेच्या वतीने नेरळ ग्रामपंचायत हद्दीत करण्यात आले दोनशे वृक्षांचे वृक्षारोपण. पृथ्वीभोवती हवेत गोळा होत असलेल्या कार्बन डायऑक्साईड सारख्या वायूमुळे जागतिक तापमानात हळूहळू वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे अनेक भागात उष्णतेच्या प्रमाणात वाढ होत आहे. ह्यापासून बचावीकरिता एक छोटासा प्रयत्न म्हणून परिसरात वृक्षारोपण करणे आवश्यक असल्याने फुल बाजार व्यापारी मंडळ दादर अंतर्गत शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष अविराज पवार व व्यापारी पदाधिकारी यांनी कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायत हद्दीत अंदाजे दोनशे कडुलिंब झाडाचे वृक्षारोपण केले. घेण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुंबई दादर येथील नेते मनोज कुंटे, मच्छिंद्र शेलार, नेरळचे ग्रामसेवक सुदाम कराळे व स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. मागील वर्षी देखील खालापूर तालुक्यातील खोपोली शिळफाटा हद्दीत फुलबाजार व्यापारी मंडळ दादर यांनी दोनशे विविध जातींची झाडे लावली होती व त्यांचा सांभाळ देखील केला व यावर्षी कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायत हद्दीत कडुलिंबाची दोनशे झाडे लावण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अविराज पवार, फुल मार्केटचे सचिव, संस्थेचे सल्लागार अजय कोसले, सचिव योगेश बागल, खजिनदार बापूसो लोळे, संचालक तुषार भोसले, जगन्नाथ टेकवळे, हरिदास मर्चंटकर, अमोल भाई, वरेंद्र जाचक, समाधान जगदाळे, स्वप्नील खांडगे, राजेंद्र पवार, शंकर लोहे तसेच संस्थेचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी, त्याचबरोबर नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी जागतिक तापमानात उष्णता वाढ होत असून याबाबत बचावाकरिता छोटासा प्रयत्न म्हणून वृक्षारोपण करणे आवश्यक असल्याचे शिवसेना नेते मनोज कुंटे, मच्छिंद्र शेलार, फुल फुलबाजार व्यापारी मंडळ दादर संस्थेचे अध्यक्ष अविराज पवार व पदाधिकारी यांनी वृक्षारोपण करून इतरांनी सुद्धा वृक्षारोपण करणे गरजेचे असल्याचे सांगत माहिती दिली.
स्वर्गीय माँसाहेब मीनाताई ठाकरे फुलबाजारातून जे जे व्यापारी आलेले आहेत, आमचे सर्व सोबती आलेले आहेत, त्यांचं या अतिशय स्तुत्य जो प्रक या ठिकाणी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय, त्या कार्यक्रमाला अगदी जातीने हजर राहिलेले त्यांचं मनापासून स्वागत. आणि खरं म्हटलं तर आमच्यावरती जे संस्कार झालेले आहे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर पक्षप्रमुख उद्धव साहेब यांनी नेहमी निसर्ग कसा वाचवावा आणि खरं तर ती लोक निसर्गप्रेमी आणि आमच्यावरती सुद्धा तेच संस्कार झालेले आहेत, त्याचंच अनुकरण आम्ही करतो. आमच्या मार्केटमध्ये रक्तदान शिबिर भरवणं, त्याबरोबर गणपती उत्सव करणं, त्याचबरोबर जे काही आंबेडकर जयंती असेल किंवा जे युगपुरुषांनी शिवजयंती आपण जी साजरी करतो, हे सगळे उपक्रम करत असताना जे संस्कार आम्हाला घालून दिलेले आहेत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी, की झाडं झाडं म्हणजे ऑक्सिजन आणि ह्या ऑक्सिजनवरती आपण जगतो आणि हा ही झाडं नष्ट झाली नाही पाहिजे, तर प्रत्येक व्यक्तीने ते कुठचंही एक झाड हे जमिनीमध्ये लावलं पाहिजे, त्याचं संगोपन केलं पाहिजे, ती वाढवली पाहिजे. आणि जिथे तुम्ही नेहमी बघा, ज्या ठिकाणी वृक्ष असेल, ज्या ठिकाणी जास्त घनदाट जंगल असेल, अशा ठिकाणी नेहमी वरुण राजा बरसतो आणि आपली जी नियमत्ता आहे, जी जैविक ही आपण जी जोपासलेली आहे, ते सुद्धा आपण सगळ्या गोष्टी जोपासू शकतो, आपलं हवामान चांगलं राहू शकतं. त्यामुळे या स्तुत्य उपक्रमामध्ये मी स्वतः वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि आमचे जे या शिवसह्याद्रीचे अध्यक्ष आहेत अविराज पवार, यांच्या संकल्पनेतून नुसता हाच कार्यक्रम नसतो, रंगभूमीवरती पहिल्यापासून त्यांचे कार्यक्रम होतात. ते स्वतः एक जादूगार आहात. जादूगार असल्यामुळे त्यांनी नंतर त्यांचा फुल मार्केटमध्ये प्रवेश झाला आणि मग या फुलांच्या व्यापाऱ्यांना एक रंग म्हणजे काय असतो, एक कलाकार कसा घडला जातो, हे त्यांनी आम्हाला दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर आज रोजी आम्ही या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या आनंदाने आलेलो आहे आणि त्यांची ही सुरुवात आमचे अजय कौसल्य आहेत, ते या शिवसह्याद्रीचे प्रमुख सल्लागार आहेत, त्यांनी सुद्धा मोठी ताकद दिलेली आहे आम्हा व्यापाऱ्यांना आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा मोठा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. फार फार आनंद होईल सर्व आमच्या फुल मार्केटमधील व्यापाऱ्यांना, कुटुंबियांना या स्तुत्य उप उपक्रम जो राबवलेला आहे त्याचं मी मनापासून कौतुक करतो.
मी अविराज पवार, शिवसह्याद्री सहकारी संस्थेचा अध्यक्ष. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही हा उपक्रम घेतला होता खोपोलीमध्ये आणि त्याचप्रमाणे तोच उपक्रम आम्ही या नेरळ गावामध्ये आज घेतलेला आहे. झाडं वाचवा, ऑक्सिजन याची काळाची गरज आहे, त्यासाठी आम्ही हे वृक्षारोपणाचा उपक्रम घेतलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि इथे खरंच सांगायचा अभिमान वाटतो, आमचं माँसाहेब मीनाताई ठाकरे फुल मार्केटच्या अंतर्गत हे आम्ही शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्था स्थापन केलेली आहे. आज या निमित्ताने हे दुसरं वर्ष आमचं वर्धापन दिनानिमित्त आम्ही दुसरं वर्ष आहे. गेल्या पहिल्या वर्षी आम्ही खोपोली येथे हे वृक्षारोपण केलं होतं. मार्केटला बरेचशी लोक ही सगळी गावाच्या म्हणजे ग्राम गावाच्या दरम्यान आपल्या संपर्कात असतात किंवा गावकरी आमचे सगळे व्यापारी गावामधूनच आलेले आहेत आणि त्यांना ही समस्या दरवर्षी भेडसावत आहे का कधी कधी पाऊस कमी पडतो, परंतु यावर्षी अत्यंत आनंदाची बातमी अशी आहे की या मे मध्येच पाऊस पडलेला आहे. तर मला इथे सांगायला अभिमान वाटतो की कदाचित आम्ही खोपोलीला हे वृक्षारोपण केल्यामुळे गेल्या वर्षी हा निमित्त असेल कदाचित का यावर्षी भरपूर पावसाला सुरुवात झालेली आहे. तसंच यावर्षी पण आमचा दुसरा वर्धापन दिन आहे, त्याच्यामुळे आम्ही हे कर्जत नेरळमधलं कर्जत हे गाव आम्ही निवडलेलं आहे आणि दरवर्षी आमचा हा संकल्प असाच राहील.
या ठिकाणी फुल मार्केट स्वर्गीय मीना स्वर्गीय स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे फुल मार्केट दादर या ठिकाणावरून आम्ही दरवर्षी या विभागामध्ये येत असतो. मागच्या वर्षी आम्ही खोपोलीमध्ये दुग्धशाळेच्या आवारामध्ये आम्ही सर्व वृक्षारोपण केलं होतं आणि सांगायला तुम्हाला सर्वांना आज अभिमान वाटतो की ती मागच्या वर्षीची झाडं अजून सुद्धा जिवंत आहेत. म्हणजेच काय की आम्ही जे केलेलं कार्य होतं ते ते सुद्धा अजून जिवंत आहे. हे केलेलं काम, हे जे आम्ही काम करतो ते कामाच्या पाठीमागे मेन म्हणजे मुख्य उद्दिष्ट जर काय असेल तर आम्ही सर्व फुल व्यापारी आहोत. फुल व्यापारी म्हणजे काय, निसर्गाने जे काही उत्पादन केलेलं आहे फुलांच्या स्वरूपामध्ये त्याची विक्री आम्ही करतो. म्हणजेच काय, निसर्गाने आम्हाला खूप भरभरून दिलंय. आमचा व्यवसाय जो आहे तो फुलाच्या फुल फुल व्यवसाय असल्यामुळे त्याच्यावर निसर्गावरच अवलंबून आहे. तर निसर्गाने जर आम्हाला एवढं दिलंय तर निसर्गालाही आम्ही काहीतरी देणं लागतो. आणि ग्लोबल वॉर्मिंगचा विषय जो आहे, जो गेल्या काही वर्षांमध्ये आपण सर्वजण बघता की ग्लोबल वॉर्मिंग वॉर्मिंगमुळे खूप सारे नुकसान आपल्या पूर्ण ह्या पृथ्वीतलावर तुम्हाला बघायला मिळेल. तर त्याच्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक छोटंसं सहभाग आमच्या शिवसह्याद्री मार्फत या ठिकाणी करतोय. आणि दरवर्षी आम्ही ज्या ठिकाणी जातो तिथल्या लोकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला ह्या उपक्रमाला मिळतो. आणि त्याच्याबद्दल आज आम्ही ह्या ठिकाणी जिथं नेरळ ग्रामपंचायतमध्ये आलोय तिथले उपसरपंच तुमचे पोद्दार साहेब आहेत, समाजसेवक ढाले साहेब आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला जागा दिली. त्यांच्या सर्व त्यांच्या सर्व टीमने आमच्या बरोबर या ठिकाणी ह्या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि शिवसह्याद्री यापुढेही जोपर्यंत शिवसह्याद्री आहे तोपर्यंत हा उपक्रम कधीही मरणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
आणि स्वर्गीय मीनाताई मासाहेब मीनाताई ठाकरे आणि शिव सह्याद्री यांच्या माध्यमातून नेरळ गावामध्ये जो आज वृक्ष आम्ही असं म्हणतो की आज आम्हाला एक नवीन टीम टीम भेटली आणि त्यामध्ये असेच जर नवीन नवीन उपक्रम तुम्ही करत राहाल अशी मी आशा बाळगतो. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला कधी नेरळमध्ये यावं असं वाटेल आणि असे सामाजिक उपक्रम करायची इच्छा होत असेल तर आम्ही तुम्हाला नेहमी मदत करत राहू आणि भविष्यात आम्ही तुमच्याबरोबर राहू. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.